नमस्कार, आम्ही आज सातगाव डोंगरी या गावात पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आलो. सुहास ग्रुपमार्फत ही मदत केली जाते. सर्व या इथं जे आपत्तीग्रस्त झालेले लोक आहेत त्यांनाच ही मदत पोहोचवली जाते. तरी आम्हाला मदत केली दुर्गेश भाऊ तायडे हे पुणे इथं कंपनी, त्यांची IT company आणि अनिल पाटील सर म्हणून आहेत, ते फायनान्शियल ॲडवायझर आहेत, त्यांच्या थ्रू आम्हाला ही मदत मिळालेली आहे. तरी आम्हाला अजून खूप मदतीचं स्वरूप येत आहे. अजून जी मदत होईल ती मदत आम्ही करण्यास तयार आहोत गावासाठी आणि धन्यवाद देतो की गावाने आमची ही छोटीशी मदत स्वीकार केली.
किटमध्ये आपण काय काय?
किटमध्ये आपण सर्व जीवनावश्यक वस्तू जसं तेल, तांदूळ, साखर वगैरे ह्या सगळ्या वस्तू आपण पुरवतो.
आपल्या ग्रुपचं नाव काय?
शिवाज ग्रुप.
बोला एकदा.
सातगाव येथील हे ग्रुपनं, पाचोऱ्यावाल्या ग्रुपनं किट वाटलं, त्याचा आम्ही धन्यवाद करतो आणि भाऊंचा शुक्रगुजार आहे आम्ही.
आपल्या गावावर जे काही पूरग्रस्त कुटुंबियांवर संकट कोसळलं, त्यांना घरात राहायला जागा नाही, धान्य असून ते वापरण्यायोग्य राहिलं नाही, स्वयंपाक करायला चूल पेटवायला जागा नाही, त्याच्यामुळे ते 2 दिवसापासून आश्रमशाळेमध्ये स्थलांतरित झालेले आहेत. तिथं राहण्याची खाण्याची व्यवस्था होते, पण त्याच्याने काही समाधान होत नाही. म्हणून काही स्वयंसेवी संघटनेचे पदाधिकारी, काही कार्यकर्ते आपल्या गावकऱ्यांसाठी मदत देऊ इच्छितात. त्यापैकी आज सुरुवात झालेली आहे. त्यांनी 100 किट आणल्या होत्या. त्या 100 किटपैकी काही किट बरेच कुटुंब अजून 25-30 कुटुंब राहून गेलेले आहेत. 100 घरांना आपण दिलेलं आहे. पण यापुढे जे कोणी मदत करणार आहेत त्यांना आपण गावकऱ्यांच्या वतीने विनंती करू की आम्हाला कमीत कमी 150 किट, जास्तीत जास्त 200 किट पाठवा, म्हणजे प्रत्येक घरामध्ये ते दिलं जाईल. आणि फक्त आता अन्नधान्याचंच किट नाही, स्वयंपाकाचंच नाही, तर त्यांना कपड्यांची काही गरज असेल, चादरपट्टीची काही गरज असेल, तर अशी मदत करणारी काही स्वयंसेवी संघटना असतील त्यांनाही गाव म्हणजे गावकऱ्यांच्या वतीने आपण आवाहन करू, विनंती करू आणि जास्तीत जास्त मदत आपल्या पूरग्रस्त कुटुंबियांना कशी मिळेल याच्यासाठी जरूर प्रयत्न करू. आपण सर्वप्रथम आज ज्यांनी या ठिकाणी किट वाटप केलं त्यांचं गावकऱ्यांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करू आणि येणाऱ्या स्वागत करू. येणाऱ्या जे काही स्वयंसेवी संघटना असतील आणि मी विनंती करतो गावकऱ्यांच्या संकटकाळी सगळे मतभेद, राजकीय पक्ष सगळं बाजूला ठेवून आपण एकमेकांना मदतीला जाऊन जातो. आज जिल्ह्यात आपल्या गावाचं नाव लौकिक आहे आणि तो गावकऱ्यांनी यावेळेसही टिकवला, त्याबद्दल गावकऱ्यांचे मानावे तेवढे धन्यवाद कमी आहेत.